जी सर, रेडी.
नमस्कार, मी चंदू भैया नंदुरबार शहराच्या सर्व प्रॉपर्टी धारकांना विनंती करतो की काल झालेल्या स्थायी समितीच्या सभेमध्ये अंदाजपत्रकामध्ये थोडीशी दुरुस्ती करून सर्वसाधारण सभेमध्ये शिफारस करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये सव्वा दोनशे स्क्वेअर फुटापर्यंत च्या सर्व स्लम भागातल्या किंवा कुठल्याही घराला, झोपडीला नंदुरबार नगरपालिकेने प्रॉपर्टी टॅक्स माफ करायचा निर्णय घेतला आहे. पण घेतलेला निर्णय हा सव्वीस सत्तावीस पासून लागू होईल, तर पुढच्या वर्षाचं सर्व सव्वा दोनशे स्क्वेअर फुटापर्यंतचा प्रॉपर्टी टॅक्स आपण माफ केला आहे. दुसरं, नंदुरबार नगरपालिकेने थोडासा कटू जरी असला तरी पाणी पुरवठ्याच्या पाणीपट्टीमध्ये वाढ केलेली आहे. कारण नंदुरबार नगरपालिकेने एक हजार सहा रुपये पाणीपट्टी दोन हजार दहामध्ये केली होती. आज पंधरा वर्ष झाले तरीसुद्धा पाणीपट्टी एक हजार दहाच आहे. साध्या नंदुरबार जिल्ह्याच्या सुद्धा सर्व नगरपालिकेंची पाणीपट्टी नंदुरबार नगरपालिकेपेक्षा जास्त होती. शासनाचा तगादा होता की तुम्ही पाणीपट्टी वाढवा. डिपार्टमेंटने सुद्धा पाणीपट्टी कमीत कमी अठराशे करावी अशी नोट पाठवलेली होती. तरीसुद्धा नगराध्यक्ष व स्थायी समितीच्या सर्व सभासदांनी फक्त दोनशे चौवेचाळीस रुपये पाणीपट्टी वाढवली, म्हणजेच बाराशे पन्नास रुपये वर्षाची पाणीपट्टी केली आहे. वाढवलेली पाणीपट्टी दिवसाला फक्त सहासष्ट पैसे येते. सहासष्ट पैसे काही कोणालाही जड नाही, पण आम्ही अठराशे रुपये करा याच्याऐवजी साडेबाराशे रुपये केलेली आहे. माझी दुसरी विनंती आहे की नंदुरबार शहराच्या जनतेने प्रॉपर्टी टॅक्स भरावा. प्रॉपर्टी टॅक्समध्ये दोन टक्के शास्ती लावून दिलेली आहे. शासनाच्या आदेशावरून पूर्ण महाराष्ट्राला दोन टक्के शास्ती लावली आहे. ज्यांनी प्रॉपर्टी टॅक्स भरले नाही, ज्यांच्याकडे नगरपालिकेचा पैसा बाकी आहे, त्यांना सगळ्यांना दोन टक्के शास्ती म्हणजे फार मोठ्या प्रमाणावरती दंड लागला आहे. पण त्याच्यातून पन्नास टक्के दंड माफ करायचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे पूर्ण महाराष्ट्रात, आणि पन्नास टक्के दंड माफ करायचा अधिकार शासनाने स्वतःकडे ठेवले आहे. आता नंदुरबार नगरपालिकेने असा निर्णय घेतलेला आहे की लोकांनी पैसे भरताना पन्नास टक्के दंड माफ करायचा, तेवढी रक्कम वजा करूनच पैसे भरायचे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव पाठवून त्याला मान्यता घेऊन येऊ, त्याच्याशी नंदनगरीच्या जनतेला काहीही घेणं देणं नाही. फक्त आमच्याकडे अभय योजनेचा एक फॉर्म भरून द्यायचा आहे. तर पन्नास टक्के रक्कम, जर उदाहरणार्थ मला शंभर रुपये शास्ती लागली आहे तर पन्नास रुपये इथंच नंदुरबार नगरपालिका स्थानिक स्तरावर कमी करून तुमच्याकडनं भरून घेईल. जे पन्नास रुपये तुम्ही शासनाला शास्ती म्हणून भरणार ते संपूर्ण महाराष्ट्राचा तो निर्णय आहे. जर महाराष्ट्रामध्ये सरकारने शास्ती माफ केली तर नंदुरबारच्या जनतेला सुद्धा ती माफ होईल आणि लोकप्रतिनिधींचा जर तगादा राहिला तर आज न उद्या सरकारला ते माफ करावंच लागेल. ज्या दिवशी माफ होऊन जाईल त्या दिवशी तुम्ही भरलेली रक्कम ही तुमच्या प्रॉपर्टी टॅक्समध्ये जमा होईल, तिचं समायोजन करण्यात येईल आणि तेवढं प्रॉपर्टी टॅक्स तुमच्याकडनं पुढच्या वर्षी कमी घेण्यात येईल, असा निर्णय सुद्धा नंदुरबार नगरपालिकेने घेतला आहे. मी लोक जनतेला हात जोडून नम्र विनंती करतो की हे आर्थिक वर्षामध्ये जर ही या योजनेचा तुम्ही लाभ घेतला तरच मिळणार. तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत एकतीस मार्चच्या पहिले ही शास्ती भरावीच लागेल. जर आपण या योजनेचा लाभ नाही घेतला तर भविष्यामध्ये पूर्ण दोन टक्के रक्कम तुम्हाला भरावी लागेल. या दंडाच्या रकमेपासून जर वाचायचं असेल, नंदुरबार नगरपालिका लोकांच्यासाठीच आहे, लोकांच्या बाजूने उभी आहे. आपण पन्नास टक्के आजच कमी करून शास्ती भरून घेतो आहोत आणि पन्नास टक्के शासन जेव्हा कमी करेल तेव्हा तुमच्या घरपट्टीमध्ये तिचं समायोजन करण्यात येईल. माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की एकतीस तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीत आपण पैसे भरावे तरच नंदनगरीचा आपल्याला विकास करता येईल. विकासासाठी पैसा पाहिजे. विकास करायचा असेल तर लोकांनी नगरपालिकेचा असलेला रक्कम ही भरली पाहिजे तरच विकास होईल. दुसरं सर्व काही सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही आणि म्हणून माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की पैसे भरा आणि नगरपालिकेला सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर पन्नास टक्के पैसे कापून शास्तीचे नगरपालिका घेणार नाही तर कोणीही मला फोन करा. मी त्या अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या आहेत की पन्नास टक्के पैसे कापूनच लोकांकडनं पैसे भरून घ्या आणि ज्या दिवशी शासन पन्नास टक्के माफ करेल त्या दिवशी त्याचं समायोजन आम्ही करून देऊ, एवढं वचन तुम्हाला देतो. पुनश्च एकदा नूतन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा. नगरपालिकेचा प्रॉपर्टी टॅक्स, पाणीपट्टी टॅक्स सर्व भरून नगरपालिकेच्या सहकार्य करा आणि विकासाचे वाटेकरी व्हा. धन्यवाद.
बातमी तुमची, साथ आमची. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.